खोटं बोलताय. बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करता म्हणून मी परवानगी देत नाही. मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हिंदू कोड बिल मिळालं. त्याचप्रमाणे ते हिंदू कोड प्रमाणे समान नागरिक कायद्याचा उल्लेख सातत्याने मोदी साहेब आणि अमित शहा करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अनेक कुप्रथा केल्या, याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही इथे सभागृहात आहोत. आमचं सुद्धा आयुष्य आम्ही बाबासाहेब आणि महात्मा फुले यांच्यासाठी समर्पित केलेलं आहे. अशा वेळेला तुम्ही चुकीच्या नियमानुसार सभागृहाची आणि जनतेची दिशाभूल करताय, दिशाभूल करताय, दिशाभूल करताय, दिशाभूल करताय, म्हणून नाही देणार परवानगी. एका सभागृहाचा करता येतो उल्लेख तुम्हाला माहिती आहे. अमोल मिटकरी, श्री मिलिंद नार्वेकर, श्री सुनील शिंदे, श्री सदाशिव खोत, श्री सतीश चव्हाण, श्री अंबादास दानवे, ॲडव्होकेट अनिल परब, श्री सचिन अहिर, श्री सत्यजित तांबे आणि अमित गोरखे या सगळ्यांचे विशेष उल्लेख आता पटलावर ठेवण्यात येतील. त्याच्या बोलायचा प्रश्न नाहीये. परवानगी दिलेली नाहीये तर नाही देणार.
सभापती महोदय, आम्ही विशेष.
परवानगी देणार नाही, कारण मला सभागृहात तुम्ही सांगितलं नाही. मी गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये तुम्हाला 10 वेळा विचारलं तुम्हाला काय विषय मांडायचा आहे, तरी तुम्ही विषय मांडला नाही. असं तुम्ही असत्य वर्तन केलेलं आहे. मला विषय सांगितला असता तर मी एका वेळेस परवानगी सुद्धा दिली असती. दानवे साहेब, तुम्ही अर्धा तास होता तिथे गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये, त्यावेळेला तुम्ही का सुचवलं नाही की याच्याबद्दल आम्हाला बोलायचंय म्हणून? तुमचा तो अधिकार आहे, हे ठीक आहे, पण ते चुकीचं आहे. चला, प्रभारी मंत्री, विधेयक क्रमांक 11, प्रभारी मंत्री बोला.
सन 2024 चे विपवी क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.